नमस्कार मित्रांनो, D N Sanskrutik and Travel vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर आजचा आमची ट्रिप चालली आहे आंगणेवाडीला. तर आम्ही सुरुवात केली आहे तुळसावड्यावरून, राजापूर रोड रेल्वे स्टेशन. तिथून आम्ही केळवली मार्गे, खारेपाटण मार्गे आंगणेवाडीला चाललो आहे. तर पाहत राहा आमचा पुढील प्रवास. तर आता आम्ही आहोत Rajapur road railway station Kelavali या जोड रस्त्यावर. तिथून आम्ही खारेपाटणला बाहेर निघणार आहोत. खारेपाटणवरून मग आम्ही पुढे आंगणेवाडीला जाणार आहोत, मुंबई गोवा हायवे. धरणावर जायचं असेल तर इथून तुम्हाला आतमध्ये जायला रोड आहे. आम्ही धरणावर नाही जात आहे. तर आता आम्ही केळवलीला पोहोचलोय. इथून आम्ही खारेपाटण ते जांभळी तिठा मार्गे खारेपाटणला जाणार आहे. आज थोडा पावसाचं वातावरण वाटतंय. पाऊस पडला तर अतिउत्तम, कारण आम्ही काल दोन दिवस फिरलो आहे. याच्या अगोदर उन्हाने खूप त्रासलो आम्ही. पावसाळ्यात असं वाटत होतं उन्हाळा आहे की पावसाळा आहे काय कळतच नव्हतं. सो जरा ते थोडा थोडा पाऊस जरी पडला ना तरी चांगलं आहे.
पाऊस पडणार आहे वाटतं. आबो पडायला लागलाय बारीक बारीक, असं जरा जरा वाटतंय.
तर बघत राहा पुढे.
पुण्याच्या इथं कुठं आलोय.
तर आम्ही आता जांभळी तिठा क्रॉस करून राईट मारतोय खारेपाटण मार्गे. तर आम्ही इथून आता खारेपाटणला बाहेर निघू. तिथून मग मुंबई गोवा हायवे चालू होईल. तर आम्ही खारेपाटणला जात असताना बघा हा रेल्वेचा ब्रिज लागतो मध्ये. बघा किती अप्रतिम असा रेल्वे ब्रिज बनवलेला आहे कोकण रेल्वेचा. तर आता टनल आहे छोट छोटासा, वरून रेल्वे जाते. हा छोटासा टनल आलाय मध्ये. खारेपाटणला बाहेर निघालोय, निघतोय जस्ट. इथून लेफ्ट मारून आपण जाणार आहे. मुंबई गोवा हायवे चालू झाला आता. तर बघा इथून पणजी, कुडाळ, राम रामेश्वर नगर इकडे तुम्ही जाऊ शकता.
इथून सिंधुदुर्ग जिल्हा चालू होतो. हा ब्रिज क्रॉस केल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा चालू होतो. खारेपाटण सिंधुदुर्गात येतो. तर आता आम्ही कणकवलीमधून निघालो आहोत. कणकवलीमधून राईट मारला आम्ही. तिथून आचरा साईडला जाण्यासाठी जो रोड आहे त्या त्या रोडने आलोय आता पुढे आम्ही. इथून अजून तेहतीस किलोमीटर दाखवत आहे आज आंगणे देवी, आंगणेवाडी.
देवगड.
काढलं?
आ,
तर इथून आंगणेवाडी अठरा किलोमीटर आहे अजून. तरी पण पंधरा वीस मिनिटं लागतील आम्हाला आंगणेवाडीला पोहोचायला. इथून सोळा किलोमीटर आहे. इथून लेफ्ट मारायला लागतं आम्हाला आंगणेवाडीला जायला. अठ्ठावीस किलोमीटर आहे मालवण. आम्ही आंगणेवाडी करून मालवणला जाऊ.
बघा, आंगणेवाडी सतरा किलोमीटर, मालवण सत्तावीस.
तर पहा इथे पहिला ब्रिज लागला. टोपी आहे का तुझ्याकडे? तर आता आम्ही आलो माळगावमध्ये. माळगावपासून आंगणेवाडी पाच किलोमीटर आहे आणि तिथून मालवण बारा किलोमीटर. तर आता इथून चार किलोमीटरवर आंगणेवाडी आहे. हे भोगलेवाडीचा बस स्टॉप आहे. इथून आंगणेवाडी चार किलोमीटर आहे. भराडी देवीचं मंदिर आहे तिकडे. आंगणेवाडी इथून दोन किलोमीटर आहे. राईट मारायचं आहे बघा इथे. आणि इथून चौदा किलोमीटर आहे मालवण. सो आम्ही इथूनच पुढे मालवणला जाणार. तर आता आम्ही येऊन पोचलो आहोत आंगणेवाडी देवीच्या मंदिरात. भराडी देवीचं मंदिर आहे हे. बघा किती उत्तम प्रतीचं आहे.
आतमध्ये व्हिडिओ वगैरे बनवायला परवानगी नसेल I think, तरी बघू. तर इथे महाप्रसाद आहे, तो आम्ही महाप्रसाद घेतो. मंदिरात फोटो व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, त्यामुळे इथून आतमधला व्हिडिओ काढू शकत नाही आपण. भराडी देवीचं दर्शन घेतलं आहे आम्ही इथे आंगणेवाडीत. आता इथेच गावकऱ्यांनी सांगितलं इथेच एक ज जलमंदिर आहे दीड किलोमीटरवर, ते ते पाहून आता आम्ही पुढे जाऊ मालवणला. श्री देवी सातेरी जलमंदिर बिरवस असं ठिकाण आहे, आम्ही तिकडे चाललोय जलमंदिराकडे. तर त्या रस्त्याने आत आल्यावर थोडा उतार लागेल, बघा कसा लागतोय. थोडा रस्ता पण थोडा वरखाली वरखाली आहे.
इकडे खाली आपल्याला जायचं आहे.
बघा मंदिर इकडे आहे, तर आम्ही चाललोय मंदिराकडे. तर इथे आम्ही जलमंदिरात एंटर करतोय. बघा कसं जलमंदिराचं हे आहे, हा हॉल आहे, समोर देवीचं हे आहे. बघा कसं इथे मस्तपैकी असा हा मंदिर, गार्डन व्ह्यू भेटतो इथे. फॅमिलीसोबत येऊ शकता, मस्तपैकी आहे.
पाणी येते आणि
आणि मंदिराच्या भा भोवती
बाजूने पाणी आहे.
पाणी आहे, त्यामुळे त्याचं नाव जलमंदिर असेल I think, मला असं वाटतंय.
जल मंदिर. पाणी आहे तिथे, कमरे एवढं पाणी आहे. असं.
मग शिल्प कोरलेली आहे तिथे देवांची. तर आम्ही विचारलं हे मंदिर कधीपासून आहे, तर गावकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे मंदिर शिवकालीन आहे. असं कुठे याचं रिनोव्हेशन वगैरे थोडंफार झालं असेल, पण असं मंदिर पूर्ण तोडून वगैरे असं बांधलं नाही आहे.
पहिल्यातलं मंदिर आहे.
तर जो जुन्या काळातीलच बांधकाम आहे. तर असं हे जलमंदिर आम्ही पाहिलं आणि आता इथून आम्ही मालवणला जात आहोत. आता इथे तिथे थांबत नाही आहे, डायरेक्ट मा मालवणला जाणार.